ही रांगोळी श्रीकृष्णाचे तत्व आकृष्ट करणारी आहे. ही रांगोळी पाहून आनंदाची अनुभूती येते. पूजकाने श्रीकृष्णाच्या पूजेपूर्वी दोन उभ्या रेषांचे गंध लावावे. पूजनासाठी वस्त्र अंथरलेल्या चौरंगावर श्रीकृष्णाची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवावी. प्रथम श्रीकृष्णाच्या प्रतिमेला गंध लावावे. नंतर फूल वाहावे. शक्य असल्यास श्रीकृष्णाला कृष्ण कमळाचे फूल वाहावे. नंतर तुलसीपत्र वाहावे. ज्यांना शक्य असेल त्यांनी तुळशीचा हार अर्पण करावा. नंतर श्रीकृष्णाच्या प्रतिमेला दोन उदबत्त्यांनी घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 3 वेळा ओवाळावे. नंतर दीप ओवाळावा. त्यानंतर दही पोह्यांचा नैवेद्य दाखवावा. शेवटी आरती करावी. या पूजा विधीमध्ये संप्रदाय, प्रदेश, रूढीपरत्वे काही प्रमाणात भेद असू शकतो. सकाळी श्रीकृष्णाच्या प्रतिमेचे पंचोपचारे पूजन करावे आणि महानैवेद्य दाखवावा. नंतर दही पोह्यांचा प्रसाद ग्रहण करून उपवास सोडावा. श्रीकृष्णाची मूर्ती जर मातीची असेल तर ती जलामध्ये विसर्जित करावी. धातूची मूर्ती असल्यास ती घरातील देवघरात ठेवावी किंवा पुरोहितांना दान करावी.